अरे बापरे, या ठिकाणी पडणाऱ्या ठिणग्यांमुळे शेतकऱ्यांच्या जीविताला धोका. उंब्रज महावितरणनं वाहिन्यांचा सर्वे करावा, शेतकऱ्यांची मागणी. कराड तालुक्यातल्या कळंत्रेवाडी इथं इनाम नावाच्या शेतशिवारात कॅनॉलच्या पुलाला लागून असलेल्या झाडाला जवळून जाणारी विद्युत वाहिनीची तार जोरदार वाहत असलेल्या वाऱ्यांमुळे घासत असून त्या ठिकाणी ठिणग्यांचा वर्षाव सुरू आहे. त्यामुळं हे ठिकाण शेतकऱ्यांसाठी अत्यंत धोकादायक बनलंय. या ठिकाणाहून शेतकऱ्यांची सतत वर्दळ सुरू असते. या ठिकाणी होणाऱ्या ठिणग्यांच्या वर्षावामुळे शेतकरी भयभीत झाले असून आसपासच्या शेतांमध्ये काम करण्याचं धाडस होत नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. हे झाड हिरवं असल्यामुळं भविष्यात झाडात प्रवाहित होणाऱ्या विद्युत प्रवाहामुळं एखाद्या शेतकऱ्याला विजेचा धक्का बसून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं उंब्रज महावितरणनं या ठिकाणासोबत परिसरातल्या विद्युत वाहिन्यांचा सर्वे करून झाडांच्या अनावश्यक वाढलेल्या फांद्या, प्रसंगी विद्युत वाहिन्यांना धोकादायक ठरणारी झाडं काढून शेतकऱ्यांच्या मानेवर असलेली धोक्याची टांगती तलवार काढावी, अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये. आता यावरती उंब्रज महावितरण काय भूमिका घेणार हे येणारा काळच सांगेल. Artha Rajya News मराठीसाठी कराड उंब्रज प्रतिनिधी रघुनाथ थोरात.